आयुषचे कपडे घेऊन त्यानंतर आयुषच्या पप्पांना आहे ना टोपी घेतली थंडीची. आता आलोच मुलांसाठी चप्पल घ्यायला. जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये. तर आज आहे ना आमच्याकडे म्हणजे केव्हाची लाईट गेली होती, म्हणजे एक तास झाला लाईट गेली होती, आता आलेली आहे. आणि तितक्या वेळात मुलांनी म्हणजे इतकी सारी मस्ती केली ना घरात, पण पूर्ण पसारा करून ठेवला त्यांनी. आता आयुषचे पप्पा पण आलेले आहेत, त्यांच्यासाठी मी ए शांत राहा थोडं चहा बनवली. माझ्या तर अजून स्वयंपाकच बाकी, कारण लाईटच नव्हती आणि मुलं पण म्हणजे इतकी जास्त मस्ती करत होते, मग मी स्वयंपाकला सुद्धा लागली ना, त्यांच्यावरच लक्ष देत बसलेली होती. आता तुम्हाला दाखवते त्यांनी किती पसारा केलेला आहे आणि ते काय करत आहेत असं. चला, काय करत आहेत रे? हा, हे बघा माझ्या आयुषची गाडी. Bye bye. <laughs> कुठे चालले? दूर चालला? कोणत्या गावाला? कुठे जातोय तू? हा, बाय. हा, लवकर ये जा. कुठे चालले? हा, माझ्या मुलांना असं आहे ना, मुंबई चालले. बापरे, माझ्या आयुष बघा किती हुशार आहे, काय सांगतोय मला, मुंबई चाललो बाय म्हणे. त्यांना आहे ना असं खुर्ची वगैरे असं खेळायला खूप आवडतं ना दादा. हा, चला आता खेळा तुम्ही, मी चहा ठेवलेली आहे ती पाहून घेते पहिले. चला बघा, मस्त गरम गरम अद्रकवाली चहा बनवलेली आहे आयुषचे पप्पा आणि माझ्यासाठी. मुलांना तर मी चहा नाही देत, म्हणजे त्यांना आहे ना दूध बिस्किट वगैरे केव्हा खायचं मन झालं ना तरच देते, नाही तर असं दूध देत असते. आता मला आहे ना ब्लाऊज वालीकडे म्हणजे 2-3 दिवसापासून अटकलंय जायचं जायचं, पण आहे ना उशीर अजून जातो कसं कामात पण आणि आयुषच्या पप्पांना त्यांना पण यायला. मग ते बोलले आज म्हणे चहा वगैरे पिऊन जाऊन येऊ म्हणे, स्वयंपाकचं काय बघू आता पुढे मी सांगेनच तुम्हाला. तर आता पटापट चहा पिऊन घेतो गरम गरम, नाही तर चहा पण थंडी होऊन जाणार. थंडी पण इतकी वाजत आहे, गरम चहा पिली ना तरच चांगलं वाटतं. 2-3 वेळेस पण पिली ना तरी पण म्हणजे मनच भरत नाही थंडीचं चहाचं. दादा पडणार. चला आता आयुषच्या पप्पांना चहा देऊन देते, त्यानंतर जाते ब्लाऊज आणायसाठी. मुलांनी खरंच खूपच जास्त मस्ती केली एक तासामध्ये, नाहीतर माझा आहे ना स्वयंपाक सुद्धा झाला असता. कारण म्हणजे इतका अंधार होतं, टॉर्च वगैरे लावून ठेवलं होतं, पण तरी पण आहे ना नुसतं मस्ती करत होते ते, बाहेर पळत होते, कधी घरात येत होते, असं करत होते. यासाठी मग त्यांच्यावर लक्ष देत होते मी. चहा वगैरे पिऊन झाले, आता जाते मी ब्लाऊज आणायसाठी, पाहते तिथं जाऊन म्हणजे झालंय की नाही, कारण खूप दिवस झाले मी गेलेले नाही, म्हणजे 1-1.5 महिना झालेला आहे. आणि हे ब्लाऊज पण राहून गेले टाकायचं, म्हणजे सर्व ब्लाऊज साड्या दिल्या होत्या मी, पण हे एक ब्लाऊज आहे ना घरीच राहून गेलं होतं. म्हटलं हे बघा माझ्या आयुष्या कशा मस्त्या चालू आहेत. हा, तुझं आई आहे? हा आयुष काय करतोय?
खेळतोय, पडून जाणार ना दादा. मुलं तर म्हणजे एवढं पण ऐकायचं म्हणजे थोडं पण ऐकत नाही, डायरेक्ट इतक्या मस्ती करतायत ना तिघच्या तिघं.
हे बाईक मस्त आहे.
Thank you. तिघच्या तिघं म्हणजे ना बोलून बोलून माझं आहे ना इतकं डोकं दुखून आलं ना, खरंच सांगते मी. म्हणजे तिघं ऐकायचं नाव घेत नाही, एकापेक्षा एक वरती आहेत ते. असू द्या मुलांचं तर आता चालूच राहणार. आता पहिले जाऊन म्हटलं ब्लाऊज घेऊन येते आणि हे पण टाकून येणार. तर चला आता भेटते डायरेक्ट ब्लाऊज आणून, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, मोबाईल मी घरीच लावून जाते चार्जिंगला, तिथं काही शूट करता येणार नाही. आता येते मी ब्लाऊज घेऊन. चला गेलो होतो आम्ही ब्लाऊजवालीकडे, पण ती ना घरीच नाही होती, म्हणजे तिच्या घरी ना लॉक होतं, याच्यामुळे आम्हाला परत यावं लागलं. कारण मी म्हटलं नवीन म्हणजे साडी ब्लाऊज होऊन गेली असणार तर तीच नेसणार मी, कारण बाजारात पण जायचं आहे यासाठी. जाऊ द्या आता, उद्या बिद्या जाऊन येणार मी परत ब्लाऊज आणायसाठी, तोपर्यंत ही साडी नेसून घेते म्हटलं. हां रिटर्नमध्ये या. हां बाजारात पण जातोय ना, तर तिकडून यायच्या वेळेस बघतो, जर ती घरी असणार तर ब्लाऊज पण घेऊन येणार सोबत, नाही तर उद्या आणणार. तर आता मी साडी नेसते बाजारात जायसाठी. तर आता भेटतो डायरेक्ट बाजारमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. चला आता मी साडी नेसून येते पटापट. चला घरी गेलो परत घरून वापस म्हटलं एक वेळेस जाता जाता ते ब्लाऊजवालीकडे जाऊनच येते. आता आली ती म्हणे दवाखान्यात गेली होती, पण माझे बघा ब्लाऊजच झाले नाही, आता 1.5-2 महिना होत आला. पण तिला मी नंबर देऊन दिला, म्हणे 1-2 दिवसात करून देणार. अजून ते एक घरचं ब्लाऊज होतं ना टाकायचं, ते सुद्धा टाकून दिलं. ती बोलली की 1-2 दिवसात मी करून देणार. माझ्या आयुष दाखवते तुम्हाला, थांबा. आयुष काय करतोय? बसलाय? कुठे चालला तू? हा हा <laughs> तो काय सांगतोय बघा, साडी घ्यायला चालला म्हणे. कोणाची साडी?
चल लवकर लवकर चल फटाफट.
हा तुझी वाली कोणती साडी आहे? माझी वाली. बापरे किती हुशार आहे, पाहू शकता तुम्ही काय सांगतोय तर तुझी वाली साडी घ्यायला चाललो म्हणे. चला आता जातो बाजारात, उशीर पण होतोय कारण सोनान शारू पण घरी आहे, घरी काय मी स्वयंपाक केला नाही, कारण तुम्हाला तर माहिती लाईट गेली होती तर उशीर होऊन गेलेला आहे. आता म्हटलं पार्सलच घेऊन घेऊ काहीतरी बाहेरून. तर चला आता जातो बाजारात, खूप थंडी वाजते. घरात तर आपल्याला काही वाटत नाही, पण बाहेर खूपच जास्त थंडी आहे. आणि म्हणजे सुरतमध्ये जास्त नव्हती थंडी, कारण 2-3 दिवसापासून वाटते मला थंडी. आणि आपलं म्हणजे जास्त बाहेर पण निघायचं येत नाही ना, याच्यामुळे काही थंडी म्हणजे घरात वाटत नाही आपल्याला थंडी आहे असं. बाहेर खरंच खूप जास्त थंडी आहे. आणि माझ्या आयुषला सांगितलं तू राहा म्हटलं तुझ्या आजीकडे घरी, कारण खूप थंडी आहे, नाही तो तर मागेच पाठ लागला आमचा. मी पण येतोच म्हणजे मागेच पळत होता तो आमच्या. किती पण थंडी हवा चालू आहे.
पण काय करायचं आता, बाहेरचे काम असतात ते तर करावंच लागतात ना. बाजारात म्हणजे यासाठी जातोय कारण मुलांना आहे ना चप्पल घ्यायची. आता माझ्या आरवीची चप्पल आता सोनांशनी फेकली की आयुषनी फेकली काय माहिती, पण त्याची एक सँडलच नाही भेटत आहे. आणि आयुषला सुद्धा चप्पल घ्यायची आहेत. छोट्या मोठ्या काम असतात म्हणजे यावंच लागतं ना बाहेर बाजारात. आता इकडूनच काहीतरी पार्सल घेऊन जाऊ. ट्रॉफिक लागले आता इथं 10-15 मिनिटं जाते. येऊन गेलो होतो आम्ही बाजारात, पाहू शकता तुम्ही. म्हणजे जास्त काही गर्दी नाहीये कारण आम्ही ना उशिरा आलो होतो, आम्हाला यायला ना उशीर होऊन गेला. आता म्हणजे 9 वाजून गेलेले आहेत, 4:30-5 वाजायला यायचं ना म्हणजे खूपच जास्त गर्दी असते. आयुष पण पप्पा सोबत मस्त चालत आहे. हे बघा किती छान छान स्टॉल लागलेले आहेत. हे बघा इकडे बांगड्या, खूप छान छान वस्तू भेटतात इथं. चप्पल घ्यायच्या आहेत आपल्याला पहिले. खूपच थंडी वाजत होती गाडीवर. हे बघा लहान मुलांचे ड्रेस किती छान आहेत ना. कितने काय भैया? 150. 150-150 मध्ये बघा किती छान ड्रेस आहेत. चला पुढे जाऊया, चप्पल पाहून घेऊ पहिले.
बोल इसका.
कोणाला पाहून घ्या ना बरं. आयुषसाठी बघतायत त्याचे पप्पा.
इसको आ जाएगा इसके माप का.
लांब ड्रेस छान आहे कारण थंडीचे कसं लांब ड्रेस घालायचे ना. आणि माझ्या आयुषला आहे ना टोपी वगैरे असं तसं घालायचं अजिबात आवडत नाही, म्हणजे राहू देत नाही तो. आणि स्वेटर पण राहू देत नाही तो अंगात. थोडेसे जाड कापडमध्येच बघ जा. छान आहे ड्रेस बघा 150-150 मध्ये.
ये भी 150 का है. ये दे दो ना. और इसका
नाही बरोबर माप पाहून घ्या ना.
ये आ जाएगा ना भैया?
हे 2 साल का है, आ जाएगा ना 2-2.5 साल का है, 3 साल का है.
3 साल का माप दिया.
हा बघा किती छान आहे आरूला.
इसमें कितना कलर है? 3 कलर है. दिखाओ ना.
आयुष दाखवतोय तुम्हाला. आयुष कपडे घेतोय, हे बघ इकडे बघ पहिले. आयुष दादा इकडे बघ, कपडे घेतोय. तू तर मला साडी घ्यायला आला होता, माझी साडी कुठे आहे? हा <laughs> आता बघा त्याचे कपडे घेतोय तर काय सांगतोय तुझी साडी नाहीये म्हणे. घेतला का? घेतला. आयुषसाठी एक ड्रेस तुम्हाला दाखवते मी घरी जाऊन कसा ड्रेस आहे तो. कुठं आहे दादा? इकडे. माझ्या आयुषच्या आहे ना बाजारात म्हणजे आता सोडायचं त्याला आहे ना, म्हणजे खूप सारे स्टॉल दिसतात खिलोण्याचे, ते खेळायच्या वस्तू, तर आहे ना तिकडेच पळत असतो तो सारखं. चला तर आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे जातो आम्ही. आयुषचे कपडे घेऊन त्यानंतर आयुषच्या पप्पांना आहे ना टोपी घेतली थंडीची. आता आलोच मुलांसाठी चप्पल घ्यायला, म्हणजे आयुषची तर घालून पण झाली चप्पल, त्याला एक सँडल काढले आम्ही. दादा दाखव तुझी चप्पल, इकडे दाखव सर्वांना. आवडली तुला? आवडली तुला? आयुष तर खूप खुश झाला कारण त्याला न्यू ड्रेस भेटला, परत न्यू चप्पल भेटली. आता आयुषचे पप्पा आरवीसाठी चप्पल पाहतायत. आवडली ना तुला? हा, माझ्या आयुषचे तर खूप मजा आहे, त्याला सर्व नवीन नवीन वस्तू भेटतायत. बाजारात आलं म्हणजे ना थोडा पण शांत बसायचं नाव घेत नाही तो, चाल म्हणजे चालू मस्ती जास्त त्याची, सारखी चालते मस्ती. कोणाला नका अशी नका घेऊ, ही मुलांची आहे ना, मुलांची आहे ना दादा.
सगळे घालतात आता लेडीज मध्ये पण आहे तिकडं.
नाहीतर साधी स्लीपर मध्ये बघा ना तिच्यासाठी. हा साधी स्लीपरच कसं मग तिने पहिले सँडल वापरले आहे ना. दादा इकडे गाड्या वापरतायत शिव, इकडे लवकर. हा नको आता चप्पल आहे ना, चप्पल घातली तरी पण काय सांगतोय बघा मला वरती पकड म्हणे. आता आयुषचे पप्पा पाहतायत आरवीसाठी चप्पल, बघू आता आवडली तर मग सोरांशला पण घेऊ, त्याची तर आहे जास्त डेली यूज साठी. स्लीपरच बघा तिच्यासाठी साधी. पाहू शकता तुम्ही मुलांच्या किती छान छान हे सॉरी कपडे म्हणत होती मी, चप्पल आहेत असं.
कसं म्हणा युट्यूबवर.
दादा थंडी नाही वाजत आहे तुला? वाजून दाखव तुझी चप्पल, वाजून दाखव पहिले, वाजून दाखव. हो खूप खुश झाला माझ्या आयुष. घेऊन झाल्यात मुलांसाठी चप्पल, म्हणजे आयुषला आणि आरवीला घेतले चप्पल. आणि त्यानंतर आलोय आम्ही आता, म्हणजे आयुषला काही तर खायचं होतं त्याच्यासाठी चिक्कू घेत आहेत त्याच्यासाठी, आणि सोरांशला आणि आरवीला 2-3च वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणजे जास्त काही घ्यायचं नव्हतं. चप्पल वगैरे, आयुषच्या पप्पांना टोपी आणि आयुषला नाईट ड्रेस. तर आता आम्ही जातो घरी, वस्तू तर घेऊन झाल्यात आमच्या. चिक्कू घेत आहेत आयुषचे पप्पा. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा. जातो आता घरी, मुलं पण वाट पाहत आहेत स्वरांश आणि आरवी.
चिकू मी घेऊन पिशवीत ठेवून दिले. माझ्या आयुष्याने एकच लांबण लावतोय मला, चिकू दे म्हणे, कुठं ठेवले त्यांनी, कुठं ठेवले आज सांगतोय. काय पाहिजे तुला खायला? चिकू पाहिजे? घरी खाऊ ना आपण. हा दादा दिदू सोबत खाऊ. हा तुझी चप्पल सर्वांना दाखवून दे. अ कशी आहे चप्पल? मस्त आहे, तुला आवडली? हा छान आहे ना? आता आरवीची चप्पल तुम्हाला घरी जाऊन दाखवते मी कशी आहे काय नाही. दादा आता चलतो घरी का बाजारात फिरायचं आहे? हा माझ्या आयुषला आहे ना रोज पण बाजारात आणलं ना तरी चालेल त्याला ना. बाजारातून खूप खुश होतो तो, त्याला काय पण घ्यायला भेटतंय ना. काय पण खातो, खाऊ खातो ना दादा. चाल येतो आता घरी, चल मग पप्पांना सांग चला म्हणा, चला म्हणा घरी. हा चला आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. आम्ही जातो आता पटापट घरी. चला जात होतो आम्ही घरी, पण अजून एक दोन वस्तूची आठवण होऊन गेली, म्हणजे ब्रश वगैरे ठेवायसाठी ना, म्हणजे काही नव्हतं मला पहिले होतं पण ते तुटून गेलं होतं. आणि पिठाची गाळणी वगैरे ते पण घ्यायचं होतं. मग आयुषच्या पप्पांना म्हणजे मला आठवण आली, मी त्यांना सांगितलं, म्हटलं थोडी गाडी थांबवा, अजून एक दोन वस्तू घ्यायच्या आहेत म्हटलं. तर ते घेत आहेत वस्तू. आणि माझ्या आयुषचं चालू आहे की मला चणे घेऊन दे बा. घेऊ आपण घेऊ, पप्पा घेत आहेत थांब. चणे खायचे आहेत माझ्या आयुषला, काही पण आठवण येते त्याला पण. आता घेत आहेत आयुषचे पप्पा वस्तू, तोपर्यंत आम्ही इथं थांबते. म्हणजे मीच घेत होती वस्तू, पण आयुष काही मला पाहू देत नाहीये, म्हणजे सारखं तो हे फेक ते फेक असा करत आहे तिथं, म्हणून मी त्याला घेऊन साईडमध्ये उभी राहिली. घेतलं का? दाखवा. पिठाची गाळणी घेतली. हे पाय, या दोन वस्तूसाठी गाडी थांबवली आम्ही. आता म्हणजे डायरेक्ट घरीच जात होतो, पण आयुषचे पप्पा म्हणे जेवण पण पार्सल घेऊनच जाऊ म्हणे. चला आता जातो पार्सल घ्यायला जेवण हॉटेलला, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. चला आलोय आता आम्ही पार्सल घ्यायसाठी. आयुषचे पप्पा गेलेत पार्सल घ्यायसाठी, आम्ही बसलेलो आहे. दादा काय घ्यायचंय? हा हा माझ्या आयुष पण थंडीने पूर्ण थंड होऊन गेलेला आहे. त्याचे स्वेटर आहे ना माझ्या मम्मीकडेच राहून गेलं, आणि माझ्या पण म्हणजे आयुषच्या पप्पांनी त्यांच्या पण स्वेटर राहून गेलेलं आहे. पण कसं त्यांचे दोन स्वेटर होते म्हणून त्यांना जास्त काही प्रॉब्लेम होत नाही, कारण ते इथं तेच स्वेटर यूज करतायत दुसरं. आणि म्हणजे माझ्या आयुषचं माझं राहून गेलेलं आहे. बघू आता माझा भाऊ येणार ना, तो घेऊन येणार आहे माझे स्वेटर, नाहीतर दुसरंच घ्यावं लागेल, तो नाही येणार तर. आता गेलेत आयुषचे पप्पा चायनीज आणायसाठी. दादा चायनीज खाशील मंचुरियन? हा पाहू शकता तुम्ही सर्वीकडे चायनीजचे स्टॉल आहेत. पप्पा मंचुरियन आणायसाठी गेला आहेत, पप्पा मंचुरियन आणायसाठी गेलेले आहेत ना. तू खाशील ना? तू नाही गेला पप्पांसोबत दादा? तू नाही गेला पप्पांसोबत?
<coughs> पप्पा गेलेत ना मंचुरियन आणायसाठी. सर्वीकडे इथे ना चायनीजचे स्टॉल लावलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. म्हणजे ना आम्ही केव्हांच्या पोहोचलो असतो, पण 15-20 मिनिटं ट्रॅफिक मध्ये जाटकून गेलो, खूप जास्त ट्रॅफिक होती. आणि म्हणजे बाहेर आहे ना हवा इतकी डेंजर आहे ना, खूपच जास्त हवा आहे आणि थंडी पण खूप वाजत होती आम्हाला ना दादा. थंडी वाजत होती ना. हा माझ्या आयुष काय सांगतो मला थंडी नाही वाजत आहे म्हणे ना दादा, थंडी नाही वाजत आहे. आता गेलेले आहेत आयुषचे पप्पा आणायसाठी चायनीज. आता मग पार्सल वगैरे घेऊन जातो आम्ही घरी, भेटतो डायरेक्ट घरी. तुम्हाला काय घेतले काय नाही ते पण तुम्हाला दाखवणार मी, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघा, सांग कंटिन्यू करा. <laughs> माझ्या आयुषला बघा हा ड्रेस घेतला होता, म्हणजे मी ना आत्ताच घालून दिला, कारण लांब ड्रेस आहे म्हटलं आणि थंडी पण नाही वाजणार, कारण थंडी खूपच जास्त आहे बाहेर, यासाठी मी त्याला हा ड्रेस घालून दिला. म्हणजे पॅन्ट नाही घातली, फक्त टी शर्ट घातलेला आहे. दादा मस्त आहे ना, छान आहे ना? आवडला बरं का माझ्या आयुषला ड्रेस. असं तर मी ना नवीन ड्रेस राहिले ना म्हणजे दोनच घालते, पण काय करणार आता थंडी बाहेर खरंच खूपच जास्त आहे, याच्यामुळे मी त्याला आहे ना टी शर्ट घालून दिलं. आता आयुषचे पप्पा अजून आलेले नाही आहेत, म्हणजे पार्सल तयार होत आहे आमचं. त्यानंतर आयुषचे पप्पा आले की त्यानंतर जेव्हा आम्ही घरी येऊन गेलो, तर आता आम्ही घरी येऊन माझ्या आयुषला बघा पॅन्ट घातली, टी शर्ट तर मी तिथंच घातलं होतं. दादा कसे आहेत?
मी गाव चाललो.
आरवीचं बघा काय चालू आहे, मी गावाला चालली म्हणे. कुठे चालली इकडे?
चप्पल चालली.
<laughs> चप्पल घ्यायला चालली म्हणे. हे पा माझ्या आयुषचे चप्पल अशी होते ना, ड्रेस होता माझ्या आयुषच्या ग्रे कलरचा, छान आहे ना दादा? हा थंडीमध्ये तर एकदम गुपचूप होऊन गेला तो, गाडीवर सांगत होता मला थंडीने वाजत आहे म्हणे. आता गरम गरमच बसतो आम्ही जेवायला. चला तुम्हाला काय आणले तुम्हाला दाखवते, चला. आरवीची चप्पल बघा, आरवीचं विसरली मी सांगायचं. ही आरवीची ग्रीन कलरची स्लीपर. आरवी तुला छान आवडली ना?
मग माझं
हा तुझी सँडल नवी होती दादा, याच्यामुळे घेतली नाही ना. बघा माझ्या हे सोरांची अशी कटिंग केली होती ना काल, खूप रडत होता तो की माझी अशी काबर केली. त्याला आहे ना फॅन्सी कटिंग करायची होती वन साईड, पण त्याचे पप्पा जाऊन डायरेक्ट त्याला बारीक मशीन मारून आणले, बारीक कटिंग करून आणले असं. चला आता मुलांना देते पहिले जेवायला. माझ्या आयुष बघा कसा बसलेला आहे खुर्चीवर. मुलांनी परत पसारा करून टाकलाय घरात स्वरांशनी ना आरवीने.
आणि मस्त चप्पल आहे.
छान आहे, आवडली तुला?
मंचुरियन.
चला जेवायला बसा, मी देते चला.
बाबा राईस बी आणले.
हो राईस पण आहे आणि मंचुरियन नाहीये वाटतं.
Leg piece.
नाही रे, काय म्हणतात त्याला, लॉलीपॉप.
हा लॉलीपॉप.
चला 2 प्लेट घेतो बेटा. आरवी तू पण 2 प्लेट आण. चला आपण सर्व बसून घेऊ जेवायला. आयुष चप्पल काढ, जेवायचे आहे ना. चला सर्वांनी गोलमध्ये बसा. चला हा साईड मध्ये ठेव. राईस आणलेला आहे, चिकन राईस.
कोणा कोणाला आवडतं? कोण पडलं पप्पा? आरवी पण काय पण बोलते.
बाय काय
छान आहे,
चप्पल छान आहे.
छान आहे चप्पल.
मग मंचुरियन आहे का काय?
हो, चप्पल काढून जेवतोय ना आपण, चप्पल काढच्या. चिकन राईस बघा, चिकन राईस किती छान गरम गरम आहे. दादा त्याची चप्पल काढणे, तो हात धुणे जा तर.
माझा हात धुत नाही टॉवेल.
हो, त्याची चप्पल काढ आणि अजून एक वेळेस हात धुणे जा पटकन.
स्वतः काढतो.
<laughs> जा लवकर.
चल बाबू,
ताटांना पाय नाही लावायचा.
चल बाबू, चल.
ये हाय chicken lollipop,
Lollipop.
lollipop chicken rice. ही चप्पल तिकडे ठेव.
Wow! Wow!
छान आहे ना. इथं चम्मच ठेवली होती ना मी.
ए! Wow!
पहिले मुलांना देऊन देतो जेवायला, नंतरच आम्ही जेवण करू.
हे माझे.
तिथंच राईस टाकते, थांबा. पहिले आयुषला देऊ दे ना, त्याला दम नाही निघत ना मग. हे काय तुझं आहे ना, थंड होऊ दे. हा हा दादा.
मला देऊ दे आता.
हो आरवी, चला आता जेवायला चल बेटा. चला आता मुलांना वाढून देते गरम गरम, त्यानंतर आम्ही जेवण करू. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा चॅनलला लाईक.
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशाच छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय
सर्वांनी बाय करा, बाय.
बाय.
सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाय.
बाय.